सरदार पटेल प्राथमिक शाळेत आज स्वच्छता पंधरवाड्यानिमित्त स्वच्छतेची शपथ घेण्यात आली. यानिमित्त महात्मा गांधीजींचे ओळख असलेला चष्म्याची प्रतिकृती विद्यार्थ्यांच्या माध्यमातून तयार करण्यात आली होती. मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. पालिकेचे स्वच्छता निरीक्षक युवराज चव्हाण, पालिकेचे स्वच्छताविषयक शहर समन्वयक एजाज शेख उपस्थित होते. पालिकेचे मुख्याधिकारी अमोल बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात स्वच्छता पंधरवाड्याचे आयोजन करण्यात आले आहे. सरदार पटेल प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांच्या सहभागाने मानवी चष्मा तयार करण्यात आला. स्वच्छतेचे बोधचिन्ह असलेला हा महात्मा गांधीजींचा गोल चष्मा आहे. चष्म्याची साकारलेली प्रतिकृती हे एक विशेष आकर्षण ठरले. विद्यार्थ्यांनी वर्षभरामध्ये शंभर तासहून अधिक वेळ स्वच्छतेसाठी देण्याची शपथ घेतली. प्रशांत पाटील यांनी विद्यार्थ्यांकडून शपथ वदवून घेतली. रेवती भदाणे यांनी सूत्रसंचलन केले. राहुल पटेल यांनी आभार मानले. सांस्कृतिक मंडळाच्या सर्व पदाधिकारी सदस्यांनी नियोजन केले. शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. यावेळी विद्यार्थ्यांकडून घेण्यात आलेली प्रतिज्ञा अशी.
स्वच्छ भारत मिशन म्हणजेच आपल्या भारतामध्ये लोकचळवळीचं रूप घेतलेलं स्वच्छता अभियान हे आपल्या देशाला स्वच्छ, सुंदर आणि आरोग्यसंपन्न बनवण्याचं एक महत्त्वाकांक्षी मिशन आहे.
सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत साजरा करत आहोत. त्या अंतर्गत आपण आज आपल्या शाळेत स्वच्छतेची प्रतिज्ञा घेणार आहेत आणि स्वच्छ स्वच्छतेचं चिन्ह म्हणजे गांधी बापूंचा चष्मा, त्याची प्रतिकृती आपण विद्यार्थ्यांच्या मदतीने तयार केलेली आहे आणि आपण आता ती प्रतिज्ञा घेणार आहोत. मुलांना उभं करायचं का राहू द्यायचं? अशी प्रतिज्ञा करीतो की भारताच्या भूमीला स्वच्छ ठेवण्यासाठी प्रामाणिकपणे वेळ देईल. मी भारत भूमीच्या स्वच्छतेसाठी आठवड्यातून दोन तास याप्रमाणे वर्षातील शंभर तास इतरांना टाकू देणार नाही. स्वतः प्रयत्नशील राहून इतरांना देखील स्वच्छतेसाठी प्रेरित करेल.